नमस्कार मित्र हो, bhatkanti with Rohi वाहिनीवर आपल्या मनापासून स्वागत. आज आपण भेट द्वारका म्हणजे श्रीकृष्ण आणि सुदामा यांची इथे भेट झाली होती. ती भेट द्वारका व त्याच्या बाजूला सोन्याची द्वारका आहे, इथे आलो आहोत. या सोन्याच्या द्वारकेमध्ये श्रीकृष्ण जन्म व विष्णूचे दहा अवतार यांचे सुंदर व सुबक वास्तू मूर्तीच्या रूपात रेखाटलेली आहेत. ती पाहताना जणू आपल्यासमोर प्रत्यक्ष दर्शनी श्रीकृष्णानी, मग ते कालियामर्दन करताना असो नाहीतर कंसाचा वध करताना असो, असे वाटते जणू काही ते आपल्या समोरच आहेत. इथे प्रत्येक ऋषीमुनी, मग ते दुर्वासा ऋषी असो, भारद्वाज असो, सगळे ऋषीमुनींचे इथे चित्र रेखाटलेले आहे. गोपिका व श्रीकृष्ण यांची रासलीला चित्ररूपात इथे रेखाटलेले आहेत. बघू शकता तुम्ही सर्व देवी देवता यांचे चित्ररूपात रेखाटन केलेले आहे. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उतरला होता. हे विष्णू, राधाकृष्ण, अनेक देवी, माता सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, राधाकृष्ण अशा सगळ्या देवी देवतांच्या इथे सुबक व आकर्षित मूर्ती आहेत. ही सुदामा व श्रीकृष्णाची भेट. इथे एक वेळी आवर्जून या, नक्की या सुबक मूर्ती व हा महाभारतातील लाजिरवाणा प्रसंग, जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण झाले होते, म्हणजेच अधर्मावर धर्माची मात. श्रीकृष्णाने धर्माची स्थापना करून महाभारतामध्ये अधर्माचा अंत केला. अशी सुबक देखावे इथे आपणास पाहावयास मिळतात.
असे वाटते की जणू आई वडिलांच्या पूर्व पुण्यामुळे आपल्याला हे सगळे पाहावयास मिळाले. कारण मुंबईतून किंवा गावातून इथपर्यंत येणे सहज शक्य होत नाही. देवी देवतांचा आशीर्वाद असेल तरच आपण इथपर्यंत येऊ शकतो. तुम्ही इथपर्यंत नक्की या. आता पहिल्यासारखे होडीतून जावे लागत नाही, जीवघेणा प्रवास नाही आहे. समुद्रावर नरेंद्र मोदींनी एक ब्रिज बांधला आहे व त्यावरून आपणास येणे सहज शक्य होते. त्यामुळे या ठिकाणाला तुम्ही एक वेळ आवर्जून भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. राधे राधे.